राज्यात दररोज नवनवीन गुन्हे घडतायत. कुठं भर रस्त्यात एका अमीरजाद्याचा मुलगा भर चौकात दिवसाढवळ्या लघुशंका करतोय, तर कुठं कोयत्याने हल्ले करून जीव घेतले जात आहेत. यामुळे लोकांना कायद्याचा धाक राहिलाय की नाही असा प्रश्न उपस्थित होतोय. तर बसमध्ये महिलांवर होणारे बलात्कार आणि यात्रेत केंद्रीय मंत्र्यांच्या मुलीची छेड करण्यापर्यंत काहींची मजल जात असल्यामुळं महिलांच्या देखील सुरक्षिततेवर प्रश्न उपस्थित होतोय. अशातच आणखी एक प्रकरण समोर आलंय आणि हे प्रकरण महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यातील एका मोठ्या राजकीय घराण्याला वादाच्या भोवऱ्यात उभं करत आहे. राज्याचे माजी गृहमंत्री आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांचे पुतणे आणि माजी आमदार ऋतुराज पाटील यांचे बंधू पृथ्वीराज पाटलांवर एका तरुणीनं बलात्काराचा आरोप केला. या प्रकरणात संबंधित तरुणीनं ठाणे शहरातील कापूरबावडी पोलीस स्थानकात गुन्हा दाखल देखील केला. त्या पार्श्वभूमीवर आपण पाहणार आहोत की हा सर्व प्रकार आहे तरी काय, संबंधित तरुणीसोबत काय घडलं, पृथ्वीराज पाटलांवर त्या तरुणीचे आरोप काय आहेत. चला तर मग सुरू करूया. राज्याचे माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटलांच्या पुतण्यावरती ठाण्यामध्ये बलात्काराचा गुन्हा दाखल झालाय. लैंगिक अत्याचार करून गर्भपात करण्यास भाग पाडल्याचा त्याच्यावरती आरोप आहे. या प्रकरणी मिळालेल्या माहितीनुसार 29 वर्षीय तरुणीनं या संदर्भात तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीच्या आधारे पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. सतेज पाटील यांचे पुतणे पृथ्वीराज पाटील यांच्यावर हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पीडित तरुणी ठाण्यातील आहे. त्या तरुणीची ओळख पृथ्वीराज पाटील यांच्यासोबत होती. तिने दिलेल्या तक्रारीनुसार या संदर्भात गुन्हा दाखल झालेला आहे. पोलीस तपास करतायत. नेमकं प्रकरण काय पाहूयात. राज्याचे माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांच्या पुतण्याच्या विरोधात ठाण्यातील कापूरबावडी पोलीस ठाण्यात बलात्काराचा गुन्हा दाखल झालाय. पृथ्वीराज पाटील आरोपीचं नाव असून डॉक्टर DY Patil यांचे ते नातू आहेत. कापूरबावडी भागातील महाविद्यालयीन विद्यार्थिनीला लग्नाच्या आमिषानं लैंगिक अत्याचार करून तिला गर्भपात करण्यास भाग पाडल्याचा आरोप आहे. उच्चभ्रू संकुलात राहणाऱ्या 29 वर्षीय वैद्यकीय शाखेच्या विद्यार्थिनीवर वारंवार अत्याचार झाल्याची माहिती दिली आहे. ठाणे, नवी मुंबई आणि प्रामुख्यानं पाटील यांच्या कोल्हापुरातील बंगल्यावर हे प्रकार घडले असल्याची माहिती आहे. अनेक वेळा तिच्यावर हल्लाही करण्यात आला. धमकावून तिला कोल्हापुरात गर्भपात करण्यास भाग पाडल्याचाही आरोप पीडितेने कापूरबावडी पोलीस ठाण्यात 7 मार्चला दाखल केलेल्या तक्रारीत केला. पीडित तरुणीनं पोलिसांना गर्भपात केल्याचा रुग्णालयाचा अहवाल आणि तिच्यासोबत केलेल्या चॅटिंगचा पुरावाही दिला असल्याचं बोललं जात आहे. आरोपी पृथ्वीराज हा संजय पाटील यांचा मुलगा असून DY Patil ग्रुपचे विश्वस्त देखील आहेत. पोलीस घटनेचा पुढील तपास करतात.